या बातमीचे प्रायोजक आहेत पी जी रिसॉर्ट Nandurbar.
धुळे सुरत महामार्गावर कोंडाईबारी घाटात ट्रक आणि ट्रॅक्टर यांच्या गुरुवारी भीषण अपघात झाला. या अपघातात ट्रॅक्टर चालक ट्रॅक्टरखाली दाबले गेल्याने जागीच ठार झाला. धुळे सुरत महामार्गावर कोंडाईबारी घाटात दर्ग्याजवळ गुरुवारी सकाळी आठ वाजेच्या सुमारास विसरवाडीच्या दिशेने येत असलेल्या ट्रॅक्टरला धुळ्याकडून नवापूरच्या दिशेने भरधाव वेगाने धावणाऱ्या ट्रक क्रमांक जी जे चौदा एक्स शहाऐंशी बहात्तरने मागून जोरात धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की ट्रकने ट्रॅक्टरला दिलेल्या धडकमध्ये ट्रॅक्टरची ट्रॉली ट्रॅक्टरपासून वेगळी झाली तर ट्रॅक्टर पलटी झाला आहे. या अपघातात ट्रॅक्टरखाली दाबले गेल्याने ट्रॅक्टर चालक संजय कृत्या गावित वय पंचेचाळीस राहणार चितवी तालुका नवापूर हा ठार झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. यावेळी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या विनामूल्य सेवा देणाऱ्या रुग्णवाहिकेतून पायलट सुरेश रामसिंग वसावे यांनी जखमी ट्रॅक्टर चालकास ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र विसरवाडी रुग्णालयात डॉक्टरांनी तपासून ट्रॅक्टर चालकास मृत घोषित केले. अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळाहून पसार झाला. धुळे सुरत महामार्गावर कोंडाईबारी घाटात अपघातांची मालिका सुरूच आहे. यावेळी महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या कामाविषयी शंका व्यक्त केली जात आहे. याबाबत योग्य नियोजन व्हावे अशी मागणी होत आहे. विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद झाली असून पुढील तपास विसरवाडी पोलीस करीत आहेत. Nanddarpan News like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.